नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, महिला बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी रेशन कार्डच्या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आत्ताच रेशन कार्ड संदर्भात सरकारला कोर्टानं सुद्धा एक आदेश दिलेला आहे. रेशन कार्ड सर्व लोकांना पटापट दिलं पाहिजे अशा प्रकारचा आदेश न्यायालयानं आत्ता काढलेला आहे आणि या प्रकरणी पुरवणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश सुद्धा न्यायालयानं सरकारला दिलेले आहेत. ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत सुमारे आठ कोटी मजुरांना दोन महिन्याच्या आत रेशन कार्ड देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी सर्व राज्य, केंद्रशासित प्रदेश, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यान्वये सर्व मजुरांना रेशन कार्ड वाटप करण्यासंदर्भात न्यायालयानं सांगितलेलं आहे. या प्रकरणी पुरवणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. प्रकरणातील पुढील सुनावणी दोन महिन्यात होणार आहे. न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती असदुद्दीन अमानुल्लाह यांच्या न्यायपीठाने हा आदेश दिलेला आहे. याआधी न्यायालयाने वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी यासंबंधीचे आदेश दिले होते. राज्यांनी याची अंमलबजावणी केलीच नाही याची गंभीर दखल घेत कोर्टानं वंचित ठेवलेल्या लोकांना विश्वास दिलेला आहे की ई श्रम पोर्टलवर अठ्ठावीस पॉईंट सहा कोटी मजूर नोंदणीकृत आहेत, त्यापैकी फक्त वीस पॉईंट त्रेसष्ट कोटी मजुरांना रेशन कार्ड मिळालेलं आहे. उरलेले आठ कोटी मजूर रेशन कार्ड विना आहेत आणि कार्ड नसल्यामुळं ते मजूर त्यांचे परिवार योजनांच्या फायद्यापासून बाजूला जातात व राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित होतात, असे कोर्टाने एप्रिलच्या सुनावणी दरम्यान म्हटले होते. न्यायालयाने मंगळवारी म्हटले की आठ कोटी मजुरांना हक्कापासून कारण नसताना वंचित ठेवले जात आहे. त्याच्यामुळे सरकारची ही जिम्मेदारी आहे की जे काही लोक रेशन कार्ड विना असे लोक आहेत, ज्या कुटुंबाला अद्याप रेशन कार्ड मिळालेलं नाही, अशा सर्व लोकांना त्वरित रेशन कार्ड प्रदान करण्यासंदर्भात या ठिकाणी न्यायालयानं सर्व सरकारांना आदेश दिलेला आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर तुमचं रेशन कार्ड नसेल, तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामध्ये जाऊन तिथं फॉर्म घेऊन किंवा तुमच्या गावातील रेशन कार्ड दुकानदार असेल तर त्याला सुद्धा तुमच्या रेशन कार्डच्या संदर्भात माहिती द्या आणि अवघ्या पुढील दोन महिन्यामध्ये प्रत्येक नागरिकांनी आपलं स्वतःचं रेशन कार्ड काढून घ्या. हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व सामान्य लोकांना जे की रेशन कार्डपासून वंचित आहेत अशा लोकांना या योजनेचा फायदा होईल आणि रेशन कार्डशिवाय कुठल्याही प्रकारची शासनाची योजना दिली जात नाही. त्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं कागद म्हणून ज्या गोष्टी समजलं जातं ते रेशन कार्ड आता न्यायालयानंच लोकांना देण्याच्या संदर्भामध्ये सरकारला आदेश दिलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.